धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली मताचे राजकारण करणारा काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा पक्ष आणि हिंदुत्वाचे नाव घेऊन राजकारण करणारा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेना ह्या पक्षांनी सत्तेसाठी आपली विचारधारा सोडली म्हणून या पक्षात फूट पडली, अशी टीका माजी मंत्री आणि आमदार विनय कोरे यांनी केली. मिरजमध्ये आयोजित क- केलेल्या कार्यक्रमामध्ये आलेल्या जनसुराज्य पक्षाच्या भव्य राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा आणि गौरव स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात जनसुराज्य पक्षाचे संस्थापक माजी मंत्री आमदार विनय कोरे हे बोलत होते. महाराष्ट्राच्या राजकारणात निष्कळंकपणे काम करणारा जनसुराज्य पक्ष आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढवेल. जागा वाटप सुद्धा योग्य प्रकारे होईल. ज्या ठिकाणी एकापेक्षा अनेक पक्षाचे उमेदवार इच्छुक असतील त्या ठिकाणी राज्यस्तरावरील नेते वाटाघाटी करून योग्य तो निर्णय घेतील, असेही आमदार विनय कोरे यांनी यावेळी सांगितलं. जनसुराज्य युवा शक्तीचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वाखाली ह्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, ज्येष्ठ नेते महादेव कुरणे, अमित भैया कदम, आनंदा देवमाने, आनंद सागर पुजारी, पंकज मेत्रे, विजय माने, समीर मालगावे, जयश्रीताई कुरणे, अनिताताई कदम, मोनिका माळी, तमन्ना सातरमेकर, ज्योती मोरे यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसुराज्य पक्ष सर्वसामान्य लोकांचा, गोरगरीब आणि दीनदलितांचा पक्ष आहे. राज्यात एक ताकदवान पक्ष म्हणून जनसुराज्य पक्ष ओळखला जातो. जनसुराज्य पक्ष राज्यात वेगवेगळ्या स्तरावर काम करत आहे, असं सांगून आमदार अशोक माने पुढे म्हणाले, समितदादा पक्ष हे कार्यक्षम युवा नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन वाढत आहे. सांगली जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतमधील पदाधिकारी जनसुराज्य पक्षात येत आहेत. राजकारणात जनसुराज्य पक्ष हा चांगला पर्याय म्हणून पुढे येत आहे, असे सांगून जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम पुढे म्हणाले, जातीभेद किंवा टीका टिप्पणी न करता विकासाचं राजकारण करणारा जनसुराज्य पक्ष आहे. सांगली जिल्ह्यात शंभर कोटीहून अधिक विकास निधी मिळवून दिला आहे. मिरजेतून आज मोठा पक्ष प्रवेश होणार होता, मात्र निखिल कलकुटकी यांच्याबाबत दुर्दैवी घटना घडली. कलकुटकी यांच्या कुटुंबियाच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहोत. चुकीचे कृत्य करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही समित कदम यांनी यावेळी दिली.
अनेक लोक जी वेगळ्या वेगळ्या पक्षातनं ह्या संघटनेमध्ये येऊ पाहतायत, आज प्रचंड मोठा विश्वास या संघटनेवर व्यक्त करतायत. एक चांगला पर्याय लोकांचं काम करणारा करताना एक चांगलं स्वप्न घेऊन आपल्याला शक्ती देणारा हा जो विश्वास व्यक्त करतायत त्याचं प्रतीक आज आपण ह्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी बघतोय.
आगामी स्थानिक निवडणुकाच्या संदर्भात काय भूमिका असणार?
जिथं जिथं संघटनेची चांगली ताकद आहे त्या सगळ्या निवडणुका लढवायच्या ही भूमिका आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं समन्वय सध्या आमच्या सगळ्यांचा आहे. समित कदम अतिशय उत्कृष्टपणानं सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या समन्वयामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की आरक्षण पडल्यानंतर प्रत्येक विभागात संघर्ष होण्याची शक्यता आहे का आमच्याकडे असणारा उमेदवार चांगला आहे, आणि तिथं लढाई आमचा उमेदवार करू शकतो किंवा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार एखाद्या प्रभागात किंवा एखाद्या मतदारसंघात चांगला आहे तिथं त्यांचा प्रमुख लढाई करू शकतो. हे ज्या वेळेला आकडे समोर येतील, नावं समोर येतील, त्यावेळेला ह्या समन्वयाची कामं त्या ठिकाणी सुरू होतील. आणि मला वाटतं त्यात नव्याण्णव टक्के तरी काही फार मोठं मतभेद होतील असं वाटत नाही. अगदीच एखाद्या ठिकाणी जर दोघांनाही वाटत असेल की आपणच त्या ठिकाणी जास्त हे आहे, तर असा जो काही प्रश्न येईल तो योग्य पद्धतीनं राज्य पातळीवर माझ्यासमोर तो त्या ठिकाणी मिटवायचा आम्ही प्रयत्न करू.
अं, महाराष्ट्रामध्ये अं, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे सरकारसोबत?
आणि मराठवाड्यामध्ये जे घडलं ते कुणालाही अपेक्षित नव्हतं. कधीही त्या भागात म्हणजे दीडशे वर्षात कधी पडला नाही अशा प्रकारचा पाऊस यावर्षी पडला. आणि आपल्याला थोडंसं सांगली कोल्हापूर जिल्ह्याला पुराची सवय आहे, पण त्या भागात अशा पद्धतीची आपत्ती कधीच आली नव्हती. त्यामुळं प्रचंड मोठी हानी म्हणजे माती वाहून जाणं, पीक वाहून जाणं इथंपर्यंत आपण बघितलं होतं, पण पिकासकट माती वाहून जाणं आणि त्या हद्दीसुद्धा शेतातल्या फिक्स करता येतील का नाही, इतकं प्रचंड मोठं ते नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मराठवाड्याला पुन्हा उभा करायच्या दृष्टीनं एक प्रचंड मोठं वेगळं धर्तीवरचं काम, जे नुसतं एकरी मदत देणं किंवा हेक्टरी मदत देणं, राजकारण करणं ह्याच्यापेक्षा सुद्धा ज्या मूलभूत समस्या निर्माण झालेल्या आहेत की ज्या दीर्घकालीन तिथल्या जनमानसाच्या जीवनावर परिणाम करणार आहेत, त्या उपाययोजनांच्यासाठी आम्ही आग्रह धरणार आहोत.
जनसुराज्य अ, अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात अ, यशाकडे चालला आहे. सांगली जिल्ह्यात.